Morning guys. बघा काका मी आणि सिया आलो. हे बघा, तर सिया बसल्या खेळायला. आणि आज ही रस्त्याची जरा स्वच्छता करून घेतो. पाऊस आला तर खाली चिखलात जाता येत नाही. काल पाऊस आणि आला आणि पावसात तुम्हाला व्लॉग एंड करायचा मला झालाच नाही. आणि म्हणलं लय पाऊस आला, भिजतच आम्ही दोघं गेलो. बाहेर निघालो आणि एवढा पाऊस आला की तासभर पावसातच थांबायला लागले इथं बाहेर. नंतर आणि इथं पाऊस यायला लागला, भिजायला लागला म्हणून आणि कट्ट्यावर जाऊन उभा राहिलो. कट्ट्यावर मग आणला तर आता काय थांबाय नको, अंधार होणार आहे, त्यापेक्षा आपलं जाऊया, भिजत का होईना जाऊया घरी. तर भिजत गेल्यामुळं गेल्यानंतर ना लई थकवा आल्यासारखा झाला आणि थंड वाजायला लागली. म्हणलं आता काय बसाय नको, पटपट आवरलं. गेल्यावर कपडे बदलले सगळ्यांचे. तो काका भिजून त्यांनी रेनकोट नेला नव्हता, मी पण छत्री आणली नव्हती आणि रेनकोट घेतल्याला पण आम्ही घरात ठेवला. मग भिजत गेल्यामुळं लई थकवा आला आणि थंड वाजायला लागली. गेलो फटाफट आवरलं, चहा कडक पेला नाही, जे आराम केला ते सकाळी उठलो तसं इकडं आता आणि आलोय. काल सिया रडायला लागली ती, तिला आणलं नव्हतं म्हणून. मग आज म्हणलं आता मैदानातलंच आपल्याला करायचं आहे, मग सियाला बघत बघत करता येते, ध्यान ठेवत मुलाला. मुली ते खेळत आहे खेळण्यानं, आमचं सुट्टी आहे तोपर्यंत मुलाला खेळत आहे ना. मग काल लई रडायला लागली ती, म्हणलं आज जाऊया. मग तिला आणलंय आणि विहान पण मागं लागला होता, पण विहानला म्हणलं मुला तुझ्यासाठी रस्ता स्वच्छ करतो, काटे झाडं काढतो आणि मग तुला घेऊन जाते मी बाळाला, असं म्हणलं का नाही. मग ते थांबलं आहे. हे बघा गवत आणि रा दारात ना तुळशीची रोपं जी आल्यात ना ते रस्त्यात तुडवणीला येतात, मग ती पण क हे करायचं आहे. हे बघा वारं वादळ एवढं आलं तर ही फुलाची झाडं कशी पडल्यात बघा. ही नाजूक फुलाची झाडं असतात, चांगली असतात, छान आहेत ही फुलाची झाडं, पण नाजूक पण तेवढीच असतात. वारं वादळ आलं का नाही पडत्यात लगेच. तर रस्त्याला छान आले तिकडं ह्या साईडला ह्या साईडला, फक्त इथलं मधलं मी काटं तुळस सगळे काढायची रस्त्यातली. ते बघा कुत्री पण आली, वर बसल्या ती टेरेसवर. <laughs> टेरेसवर निवांत त्यांचं चालू असतं झोपा. तर आता हे मोठं मोठं गवत पण जरा काढती आणि मधली मधली झाडं काढती, तुळशी काढती. चला आता नंतर बोलूया तुमच्या संग. तर सिया म्हणत्या मी पण करू लागते मम्मी, आई मी पण करू लागते. तर मग आता इथला पट्टा बघूया खाली जाता येते का. चिखल असला तर इथलं कमी करणार, पण तिकडचं जे सगळं आहे ना थोडं जास्त पूर्ण ह्या ह्या साईडनं तर त्या घरापर्यंत रोड पुरा क्लीन करतो आम्ही. आधी बघते मी इथनं जाय येते का, एक फेरी मारून येते. चला तुम्हाला बी दाखवते. चला मुला ती हे आण गं, कुत्रा असते ना, हां ते फोन कुत्र्यांपासून लांब ठेवायला पाहिजे. अडकावून ठेवते पिशवी.
खाऊ खाऊ पुढे काम झाल्यानंतर तर.
त्यांना मुग जाणार. ए मला अडचणीत येऊ नको, तिकडे या हळूच.
आई गाईस तुम्हाला सांगू,
इकडे मला इकडे या. ते हे आण कटर आण, कटर आण, कटर आण, आण ते. हे बघा गवत किती मोठं मोठं आले. मध्ये आम्ही आलतो दोघं जण त्यावेळेला ना, महिना आधी दसरा झाले झाले आलतो त्यावेळी ही सगळी तुळस बघा, तुळशी रोपं तिथली सगळी तुळस काढून गेलतो आम्ही सगळी ही ही पट्ट्याची. पण जी छोटी रोपं होते ना ते आणि फुटून आलेत बघा, एवढे मोठे मोठे झालेत. आता हे पण काढतो, मधले मधली फुलाची झाडं काढतो. नको येऊ मला, चिखलात पाय चालले ती. काल पाऊस आलाय ना जोरात, म्हणलं वाळला असते काढून यायचं, पण पावसानं आणि ओल केल्यामुळं नाही खाली जाताच येणार नाही.
गाईस तुम्हाला सांगू, आईनं खाऊ आणलंय आणि आम्ही काम केल्यानंतर आम्हाला थकवा येतो, त्यामुळे आता खाऊ खेळायला जायचं.
हां <laughs> काम केल्यानंतर भूक लागल्यावर ग. <laughs> चला हे बघा आता हे सगळं गवत जर आहे निघत असलं तर काढतो, नाही तर मग रस्त्याच आपलं बसून तर काढता येतं निवांत. हे बघा फुलाची झाडं पण पडल्यात खाली वाऱ्याने, एवढं मोठा पाऊस आलता ना जोरात, सगळं पडलंय. हे बघा आलं छान आलंय आलं, आणि मध्ये फुल आलतं आल्याला, इथं ह्याच आल्याला आलतं फुल. गेलं बघा कळी उमलून गेली. हे मी काय केलं होतं आणून ठेवलं होतं लावायसाठी, पण तसंच गेलो आणि मग नंतर येऊन काय केलं, हाय असंच इथं मातीत दाबून गेल्यामुळं पावसाळ्यात आणि फुटून आलं ते आलं टाकलेलं. हे बघा पावट्याच्या शेंगाचं पण आले, वेल चांगला आले. आपल्याला घरातल्या घरात खायला पावटा मिळाला तर बास आहे, भाजी करता येते, छान भाजी होत्या पावट्याची. हे बघा खाली आलं, तर त्याला एक बिस्किटचा पुडा टाकायचं थोड्या उशिरा. त्याचं बाळ आलं, ही बाळ आहे का आई आहे हो? बाळ आहे ना. हां आई आणि दोघं आली की संघच टाकतो. चला हां तिथनं लागूया, तुम्ही इथनं लागा, मी तिकडं लागते. हां आणा माझ्याकडे देऊन द्या,
इकडून लई नाही, इकडून लई आहे.
मग तेच तिकडं लागा तुम्ही. रेशमी काढा आणा की मी येते अशी इकडनं जरा इथलं जरा वरचं वरचं ही गवत जरा,
हे तिथलं काप जरा ते दगडापासून.
हां ही गवत काढणार आहे हो. अहो गाजर किती मस्त आले बघा की, गाजराची झाडं. हां गाजर मोठं झालं असणार आहे.
ते नंतर काढूया ते इकडं.
नाही काढायचं नाही आहे, हे बियालाच ठेवायचं, पुढच्या वर्षी येत्यात हो.
अं, ससा येतात.
हां हो गाजर मोठं झालं असणार आहे, मला असं वाटायला लागलंय. अगो अरे बापरे, हे बघा बुंदा बघा गाजराचा, रताळ्यासारखा झालाय. हे बघा छोटं म्हणतोय आपण पण मोठं लाट झालंय. हे बघा इथं एक गाजर आहे, हे एक आहे, ती एक आहे, तिथं पण मोठंच्या मोठं गाजर झालंय. तर आपलं बियाणं ठेवायचं, पुढच्या वर्षी लावायचं बी चांगलं आहे. पालक आलती काय कीड लागते त्यामुळं पालक पण वा गेले. फक्त आता हे बघा इथं मिरचीची रोपं एवढ्या आल्यात, ती पण ती मी दसरा झाल्यावर आलती की नाही त्यावेळी ही अशी वळीनं लावली होती, त्यातली थोडी झाले ते बाकी सगळी गेली, पाव पाणी नव्हतं त्यामुळं.
आई आता ससा येतात आपल्या,
आणि आलं पाणी तर असं आलं की चालायला येत नाही, एवढं पाणी आलं. खाली चिखल लागायला लागलाय चप्पल. चला या अडचणी देऊ नको, चल तिकडं.
आता ससा
आणि हे बघ मुला, हे बघ किती मस्त झालंय अननसचं झाड. हा हा छान झाले अननसचं. पायनॅपल. हा हा काढते. हे बघा पाच सहा झाडं आहे ती अननसची, ती पण छान आल्यात. चला आता करूया काम. इथलं जरा काढते, इथं काकांना उभा राहायला लागते ना अडचणीत. मग इथं ना एवढा अडचण मोकळी केली तर माणसाला अंधार झाला गाडी काढताना ना लय हाल होतंय आणि भीती वाटत्या आपल्याला. आपण तिथं असलो आवरा आवरा म्हणता येत नाही माणसाला, इथं अडचणीत येऊन गाड्या काढायचं म्हटलं तर काळजी लागते. मग त्यामुळे ही इथलं जरा स्वच्छ करते मी बसून. काका तिकडं स्व स्वच्छ करायला लागल्यात. चला.
तर गाईज आता आई गवत काढते आणि इथं पाला किती झालाय, हे ह्याच्यातच पाला आहे का सांग?
गवत लय झालंय, अडचण झाली म्हणायला अडचण.
हा अडचण लय झाला.
तर अडचण जराशी काका गाडी काढत्यात, पोरं काढत्यात अंधार झाल्यावर. मग ते आपलं तिथलं जरा स्वच्छ करून घेते आणि मग रस्त्याला बसतो आम्ही दोघं जण. तिकडे काका गेल्यात, काकांची सुरुवात तिथनं झालेली आहे, माझी इथनं झालेली आहे. तर चला आता. तर हे बघा तात्पुरतं एवढं स्वच्छ केलं, एवढं एकदम दगडाकडंचं. काय असतं अडचणीत काय तर काय येऊन बसणार काय ना काय, त्यामुळं दगडाखालचं तेवढं मोकळं केलं आहे. आणि आता इथनं लागतो आम्ही. ते बघा काका तिथं बसले.
हॅलो गाईज, मी सिया, गुड आफ्टरनून. तर आता आई, आता मी शेतात आले आणि सगळ्यांना दिवाळीच्या सुट्टी लागल्या, तर मला पण लागल्या, तर मी शेतात आलेली आहे. आणि आई बाबा आई बाबा काय करतात ते चला बघूया बॅक कॅमेराने. आईनं तर किती गवत काढले बघूया. ती एवढं गवत काढले, तर बाबांना बघूया ना इथं किती गवत काढले. किती गवत काढले बाबा? कि कुठे गवत तुम्ही काढलेलं? ओ my God, एवढं काढले, अजून इथं पण काढले आणि अजून तिकडं पण टाकले. तुम्हाला दाखवते थांबा. बघा एवढं सारं गवत तर बाबानंच केले वाटतं. तिकडे आईचं चालू आहे, तर असं चालू आहे. तर चला आता थोडे उशीरनं भेटते.